नमस्कार, मी pradeep_nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज रविवार दिनांक 2 फेब्रुवारी. रास्व संघाचे अखिल भारतीय सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे हे लातूरात आहेत आणि लातूरमध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये होतो आहे. रास्व संघाचं हे शताब्दी वर्ष आहे आणि या शताब्दी वर्षामध्ये संपूर्ण देशभर अतिशय नाविन्यपूर्ण कार्यक्रम यांचं आयोजन करत रास्व संघाचं काम जनतेपर्यंत पोहोचवलं जात आहे. आज सायंकाळी 5 ते 7 या वेळेत विराट शाखा दर्शन असा एक उपक्रम ठेवला आहे. लातूर शहरातल्या 61 वस्तीमध्ये संघाचं काम चालतं आणि त्यामुळे सायंकाळी 5 वाजता एकाच वेळी 61 शाखा लागणार आहेत. आता ह्या 61 शाखामध्ये 61 सगळे शाखेचे व्यवस्थापक म्हणजे मुख्य शिक्षक असेल, कार्यवाह असेल आणि सुमारे 50 स्वयंसेवक एका शाखेमध्ये असतील. आता याची तयारी गेले महिनाभरापासून सुरू आहे. संघातल्या वेगवेगळ्या वस्तीमध्ये जाऊन नव्या सगळ्या मंडळींना त्यामध्ये सम्मिलित करून घेतलं जात आहे. अधिकाधिक लोकांनी त्या कार्यक्रमाला यावं यासाठीचे प्रयत्न होत आहेत. आता आपल्याला प्रश्न पडेल, ही शाखा म्हणजे असते काय? संघाची शाखा लागते म्हणजे काय? बघा आहे ना, संघाची शाखा सुरू करणं हा एक अतिशय वेगळा विषय आहे. म्हणजे काय केलं जातं की एखाद्या वस्तीमध्ये शाखा सुरू करतात म्हणजे काय करतात, वस्तीमध्ये जातात, वेगवेगळ्या घरांमध्ये जातात, ओळखी करून घेतात आणि जवळच्या कुठल्या तरी एका मैदानावरती, मंदिरामध्ये जागा पाहिली जाते. प्रारंभी गप्पा मारत बसतात, काही दिवस खेळ खेळतात. शाखा म्हणजे खेळ खेळणे, गप्पा मारणे. असं नंतर मग सर्वांना थोडं आवड निर्माण होते. अरे हे चांगलं आहे, आपण एकत्र आलं पाहिजे, समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे, समाजाबद्दलचं चिंतन करायला पाहिजे. आणि त्यातनं मग जरा जवळीक निर्माण होते आणि मग हळूच कोणीतरी एकदम सांगतो की अरे आपण शाखा लावूया. मग शाखा सुरू होते. ती शाखा सुरू होऊन त्याची जी पद्धती आहे म्हणजे सुरुवातीला काल्पनिक ध्वज तिकडे लावलाय असं गृहीत धरून त्याला प्रणाम करायचा.
मग त्या शाखेचा मुख्य शिक्षक असेल, कार्यवाह असेल, मग कोणाकोणाला संपर्क, अधिकाधिक उपस्थिती कशी होईल, वयोगटानुसार तिकडे खेळ घेतले जातात, व्यायाम घेतले जातो, त्यानंतर मग गीतं म्हटली जातात, बौद्धिक चर्चा होते आणि मग प्रार्थना म्हणून शाखा सुटते. काही दिवस अशी शाखा चालल्यानंतर अरे आपण अशीच शाखा चालवतोय, काल्पनिक ध्वज, ध्वजांकित शाखा अशी एक कल्पना आहे. म्हणजे मग प्रत्यक्ष शाखेला भगवा ध्वज दिला जातो आणि मग दररोज ते कोणीतरी मग ध्वज घेऊन येणं असेल, ध्वज लावणं असेल, ध्वजस्तंभ असतो. मग ध्वज लावतानाच्या काही पद्धती आहेत, मग प्रणाम करायचा असतो, काय त्याचं किती अंतरावरती उभं राहायचं, या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात आणि मग प्रणाम करून शाखा सुरू होते. शाखा संपताना प्रार्थना होते, नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखम वर्धितो अहम. मोठी प्रार्थना आहे. आणि यात हे मातृभूमे आम्ही तुला वंदन करतो आहोत आणि त्वया हिंदुभूमे सुखम वर्धितो अहम, तू सुखाने समाधाने वैभवशाली राहावेस अशी आम्ही प्रार्थना करतो, अशी एक सामूहिक प्रार्थना त्याची असते. आणि त्यानंतर शाखा संपत आहे. आता हे शाखा सुरू होणं, शाखा संपणं, त्याच्यानंतरचा संपर्क वस्त्या वस्त्यामध्ये, मग वर्षभर चालणारे उपक्रम, या निमित्ताने त्या वस्तीशी सतत संपर्क होत असतो. आता जो कार्यक्रम आजचा सायंकाळचा आहे ना, असं विराट शाखा दर्शन म्हणजे 61 शाखा एकाच वेळा तिकडे लागणार आणि त्याला एकच मोठा ध्वज लावला जाईल आणि त्यानंतर बौद्धिक होणार आहे दत्तात्रय होसबाळे यांचं, की 100 वर्षापासून संघाचं काम चालतं म्हणजे काय चालतं हे लोकांपर्यंत पोहोचवणं आणि विराट शाखेचं, एक शाखा कुठेतरी कोपऱ्यात 10-20 मुलं खेळतायत असं जे एक वातावरण बघितलं जातं, तर ही शाखा म्हणजे काय आणि आम्ही काय विचार करतो आहोत समाजाचा, राष्ट्राचा, हे लोकांपर्यंत पोहोचावं हा एक वेगळा हेतू या कार्यक्रमाच्या निमित्ताने रासव संघाच्या कार्यकर्त्यांनी अंतर्भूत मनामध्ये ठेवला आणि लोकांपर्यंत एक आगळा वेगळा कार्यक्रम हा पोहोचतो आहे. आपणही संघाचा आता एक ह्या विषयावर बोलेल तेवढं कमी आहे. गेल्या 100 वर्षामध्ये या राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये संघाचं अतिशय मोठं योगदान आहे. मैं नहीं तू ही, म्हणजे स्वतःतला मी जो आहे तो मी राष्ट्राप्रती, राष्ट्राय स्वाहा राष्ट्राय इदन मम या भावनेने लाखो स्वयंसेवक काम करत असतात आणि याही पुढे ते काम असंच करत राहतील. 100 वर्ष संघाला होत आहेत, या निमित्ताने संघ लोकांपर्यंत पोहोचावा, संघाचं काम आपण समजून घ्यावं.
भरपूर पुस्तकं आहेत. आपल्या आजूबाजूला अनेक जणं जे पूर्वी त्यांना हाफचड्डीवाले म्हणून हेटाळणी करत होता, आता पूर्ण पॅन्ट आली आहे, गणवेश बदलला आहे, संघ बदलत नाही असं म्हणायचं. अरे बदलणार नाही, पण ज्या गोष्टी आवश्यक आहेत गणवेशासारख्या, मग पट्टा पूर्वीचा वेगळा होता, आत्ता वेगळा, आता चामड्याचा पट्टा नाही आहे, आता कापडी पट्टा आहे. अशा अनेक गोष्टी, चांगले बदल हे घडतायत. समाजाला काय गरज आहे, राष्ट्राला काय गरज आहे हे लक्षात घेऊन अनेक सामाजिक उपक्रम संघाच्या वतीनं राबवले जातात. या शताब्दी वर्षामध्ये रासव संघ आपण सर्वांनी समजून घ्यावा इतकं मोठं हे काम आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.